अल्पसंख्याकांसाठी. ज्यावेळेस शासनात आली, महायुतीच्या शासनात, त्यावेळेला सगळ्यात पहिलं काम काय केलं असेल अजितदादांनी, तर मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळ जे बंद पडलेलं होतं, आर्थिक विकास महामंडळ बंद पडलेलं होतं, कधी काही तीस कोटी रुपये त्याला दिलेले पंचवीस वर्षापूर्वी, ते संपून कधीच संपलेले, उंदरे पळ नाचत होती तिथं. आम्ही म्हटलं की दादा हे महामंडळ बंद पडले, गोरगरीब लोकांना पाच पन्नास हजार एक लाख रुपये कर्ज मिळालं, चरितार्थ चालवतात, रस्त्यावर जाऊन आपलं दोन रुपये कमावतील, कुटुंबाचं गुजराण करतील, हे सुरू करायला पाहिजे. ठीक आहे ना, काय करायला पाहिजे सांग ना. आता तुम्हाला सांगतो, मी एक महापालिका हाताळलेला कार्यकर्ता माणूस, मला महाराष्ट्र शासनाचा आवाका काय माहीत, त्यावेळेला मी आमदार नव्हतो. दादाने म्हणजे किती द्यायचं सांग ना. आता पंचायतमध्ये पडलो मी, ह्याच्या याला फार मोठी अमाऊंट सांगितली तर म्हणणार तुझं काय शासन चालू का महामंडळ चालू नुसतं, आणि कमी मागितलं तर म्हणणार अरे मागायची तरी तुला अक्कल आहे का. दोन्ही गोष्टी होत्या. मी आपलं दाबून ठोकलं, म्हटलं पंचवीस वर्षापूर्वी तीस कोटी दिले होते ना, आपण दादांना त्याच्या दहा पट मागूया. दादा म्हटलं असं करा ना, एक तीन पाचशे कोटीची व्यवस्था करा ना, डुप्लिकेटच बोललो. आणि बघतोय तर दोन दिवसांनी दादाने तीन पाचशे कोटीची व्यवस्था सोडा, पाचशे कोटीची सेंट्रल गव्हर्नमेंटची बँक हमी मागवली आणि सातशे कोटी रुपये महाराष्ट्र शासनाच्या फंडात मी त्या महामंडळाला देऊ केले.